मी doctor Vishwanath Kakade, M E M S one zero eight M E M S one zero eight डॉक्टर्स असोसिएशनचा सरचिटणीस महाराष्ट्र राज्याचा. आणि आज आम्ही आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषद बोलवली होती. आणि या पत्रकार परिषदेत मुख्यत्वे करून जे एकशे एकशे आठ इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आहे शासनाची, त्या त्याच्यामध्ये काम करणाऱ्या डॉक्टरांच्या मागण्यांविरोधा मागण्यांसाठी आम्ही ही पत्रकार परिषद बोलवली होती. कारण आम्हाला वारंवार कंपनीला मीटिंग करून किंवा त्यांच्यासोबत हे करून त्यांच्यासोबत वारंवार रिमाइंडर कॉल देऊन त्यांना ते आमच्यासोबत वर्बली किंवा लेखी कुठल्याही प्रकारचा आमच्यासोबत त्यांनी हे केलं नाही, संवाद साधला नाही, म्हणून आम्हाला आज पत्रकार परिषदेद्वारे जनतेकडे यावं लागतं आहे. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की डॉक्टर्स जे काही इमर्जन्सी ॲम्ब्युलन्समध्ये काम करणारे डॉक्टर्स आहेत त्यांचा वेतन अत्यल्प वेतनात काम करतायत, म्हणून त्यांचं वेतन वाढ व्हावी, ती साठ हजार रुपये प्रति महिना अशा प्रकारे व्हावी. आणि त्यांची सगळ्यात महत्त्वाची त्यांची सेफ्टी, सेफ्टी म्हणजे तिथे तो त्याच्या जीवाची सेफ्टी, त्याच्या फॅमिलीची सेफ्टी याची काळजी कंपनीने घ्यावी, शासनाने घ्यावी, एवढं फक्त आमचं म्हणणं आहे. आणि याच्यात होणारा भ्रष्टाचार तात्काळ थांबावा आणि गव्हर्नमेंट ह्या जो शासना महाराष्ट्र राज्यामध्ये कंपनी राज चालू आहे त्याला पण कुठेतरी ब्रेक बसावा.
या या भ्रष्टाचाराचा आकडा काढलाय का सर तुम्ही कधी? एक कॅल्क्युलेशन केलंय मंथलीचं?
मंथली calculate
आता आम्ही केलंय, आम्हाला माहिती आहे. तुम्ही केलंय कधी?
मंथली कॅल्क्युलेशन सर सांगते. भ्रष्टाचार खूप मोठा आहे सर याच्यामध्ये. कंपनीने किती प्रॉफिट कमा कंपनीने प्रॉफिट कमवावा पण परंतु किती प्रॉफिट कमवावा याला त्यांनी स्वतःच मर्यादा कुठेतरी बांधून बोललं करायला पाहिजे.
मीडिया मीडियाला सांगा.
सर सर या भ्रष्टाचारावर मग पुढची रणनीती आपली काय काय असेल?
भ्रष्टाचारावरती आम्ही बोलणार नाहीत. आम्ही आमच्या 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 जे काही आमच्यावरती होणारा अन्याय आहे तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक पायरी गाठू.
मागण्या.
आम्ही प्रत्येक पायरीवरती आम्ही तिथे लढा देऊ. मग ते शासनाविरुद्ध होईल किंवा मग कंपनी विरुद्ध असेल किंवा तो अजून कुठल्या एंटिटी विरुद्ध असेल, आम्ही त्याच्यासाठी लढा देण्यासाठी आमचं एकदम निडर होऊन आम्ही त्याला सामोरे जाण्यास तत्पर आहोत. धन्यवाद. धन्यवाद. तुम्ही एकशे आठ M M S one zero eight डॉक्टर्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य याचा जनरल सेक्रेटरी आहे. आणि आज मुद्दा म्हणून आपण पत्रकार परिषद याकरिता बोलवली आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे काही एकशे आठ इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स सर्व्हिसवरती डॉक्टर्स काम करत आहेत त्यांच्या सगळ्यांचे जे काही इश्यू आहेत, जे आजवर आम्ही असोसिएशनच्या मार्फत कंपनीला कंपनीकडे त्याचं फॉलोअप दिलेलं आहे, कंपनीसोबत मीटिंग केलेली आहे, त्यांना रिमाइंडर्स वारंवार रिमाइंडर्स देऊन देखील आमच्यासोबत त्यांच्याकडनं प्रोॲक्टिव्ह काहीही आमच्याकडनं आमच्याकडे त्याचं फलित स्वरूपात आम्हाला मिळालेलं नाहीये. त्यामुळे आम्ही प्रत्येक आमच्या प्रत्येक रिमाइंडरमध्ये देखील, इव्हन आमच्या बैठकीमध्ये देखील आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या मागण्या लिखित स्वरूपात आम्हाला द्यावे.
मागण्यांची कुठली पूर्तता तुम्ही करत आहात, किंवा तुम्ही जर नाही दिली तर आम्ही ह्या आमच्या मागण्या घेऊन एकतर सगळ्यात पहिले आम्ही जनतेमध्ये जाऊ, कारण आम्ही जनतेसाठी आमच्या आयुष्यातले अनमोल अकरा वर्ष दिलेले आहेत. दोन हजार चौदा पासून जो प्रोजेक्ट चालू झालेला आहे त्याच्या त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आम्ही एकतर सगळ्यात पहिले आमचे प्रॉब्लेम्स घेऊन आम्ही जनतेमध्ये जाऊ. जनतेमध्ये गेलो तर जनतेला आमची सिव्हिअरिटी कळेल, आम्ही कुठल्या प्रॉब्लेममध्ये आहेत. जेव्हा आम्ही तुम्हाला आपत्कालीन सेवेमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत तुमची मदत करतो, कुठल्याही इमर्जन्सी मेडिकल इमर्जन्सीमध्ये आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहतो ट्वेंटी फोर बाय सेवन. तर आम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये आहे याची जाण जनतेला व्हावी आणि त्याचा इन्फ्लुएन्स गव्हर्नमेंटवरती आणि कंपनीवरती व्हावा, हा एकमेव हेतू आहे आम्हाला आजची पत्रकार परिषद बोलवण्याकरिता. तर आमचे जे वेगवेगळे इश्यूज आहेत ते आजच्या प्रेस नोटमध्ये आपण ऑलरेडी आपण तुमच्या सर्वांना प्रेस नोटमध्ये आपण दिलेले आहेत. त्याचे मुख्यत्वे करून चार भागामध्ये विभागणी करता येईल. चार विभाग असे आहेत की एक तर सगळ्यात महत्वाचा ही जी काय आहे एकशे आठ इमर्जन्सी अँब्युलन्स सर्व्हिस ही काय आहे, सेवा काय आहे, तर ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावरती महाराष्ट्र शासनाने आता दोन हजार चोवीस पंचवीस पासून तीन कंपन्यांसोबत टायअप केलेला आहे. तीन कंपन्यांना हा ठेका चालवण्यासाठी दिलेला आहे. तर ते तीन कंपन्या कुठल्या कुठल्या आहेत, तर B V G India private limited, दुसरी आहे सुमित फॅसिलिटीज लिमिटेड, तिसरी आहे S S G private limited S S G. तर ह्या तीन कंपन्यांना हा ठेका चालवण्याकरिता पुढच्या दहा वर्षांकरिता दिलेला आहे. आणि याच्यामध्ये खूप आतापर्यंत जे काही ऐकिवात आलेल्या गोष्टी आहेत, मोठ्या मोठ्या नेत्यांनी काल परवाच राऊत साहेबांनी पण म्हटलेलं आहे, त्याच्या आधी अंजली दमानिया त्यांनी मॅडमनी म्हटलेलं आहे की याच्यामध्ये त्याच्या आधी त्याच्यापूर्वी रोहित पवार साहेबांनी देखील याचा उल्लेख केलेला आहे की याच्यामध्ये खूप मोठा घोटाळा घोटाळा आहे, याचं टेंडर फुगवण्यात आलेलं आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी आम्ही दुय्यम ठेवतो, परंतु आम्ही जे दहा वर्षापासून इथे काम करतोय आमच्यावरती काय प्रॉब्लेम किंवा आमच्याकडच्या काय समस्या आहेत त्या आम्ही हायलाईट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कंपनीला खूप आम्ही सामंजस्याने सामोरे गेलेलो आहे, खूप संयमाने सामोरे गेलेलो आहे, परंतु आता त्या सामंजस्य किंवा त्या धैर्याची कुठेतरी सीमा तुटत तुटलेली आम्हाला दिसत आहे. आज अकरा वर्ष झाले, दोन हजार चौदा पासून आम्ही या सेवेमध्ये असून अकरा वर्षामध्ये आम्ही संघटित झालो आणि त्याच्यानंतर आम्ही आज पब्लिकमध्ये सामोरे येतोय. या सामोरे येण्याला पण खूप मोठी हिस्ट्री आहे आणि कालपासून आम्ही कुठल्या परिस्थितीतनं जातोय, म्हणजे हा कंपनी राज मी तुम्हाला अशा पद्धतीने आहे की कंपनी राज चालू आहे की लोकशाही चालू आहे महाराष्ट्रामध्ये, असा प्रश्न शिकल्या सवरल्या शिकल्या सवरलेल्या चांगल्या डॉक्टर डॉक्टर लोकांची ज्यांनी कठपुतली करून टाकलेली अशा पद्धतीने त्यांनी कंपनी कंपनी राज केलेला आहे. आज आमच्याकडे अशा प्रकारचे लेटर्स आहेत की तुम्ही कंपनीचे कामगार आहेत म्हणून तुम्ही कुठल्याही मीडियाला बाईट देऊ शकत नाहीत. का देऊ शकत नाहीत आम्ही? आम्ही का देशाचे नागरिक नाही आहोत? आम्ही या राज्याचे म्हणजे सजग नागरिक नाही आहोत का?
एक डॉक्टर घडण्यासाठी किती शासनाचा रिसोर्सेस लागतो आणि त्या रिसोर्सेसमधनं तो डॉक्टर किती रुग्णांचे प्राण वाचवतो त्याच्या लाईफ टाईममध्ये. आम्ही अकरा वर्षामध्ये किती सेवा केलेली आहे ते आम्ही आम्ही सांगून नाही होणार ती, त्यांनी आकडे ते कंपनीनं सांगितलेले आहेत सगळ्यांना. परंतु त्याचा जो काही पाया आहे तो आम्ही पाया आहोत आणि या पायावरती त्यांनी अकरा वर्ष झाले सतत शोषण सतत शोषण अशाच प्रकारचं काम केलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं उदाहरण आहे. आता ह्या ह्या चार प्रकारच्या ज्या मागण्या आहेत त्या चार प्रकारच्या मागण्या अशा प्रकारच्या आहेत की सगळ्यात महत्वाचं म्हणजे आर्थिक शोषण. की आर्थिक शोषण अशा प्रकारचं आहे की आम्हाला रिक्रूट दोन हजार चौदा मध्ये केलं, एका डॉक्टरचा इमर्जन्सी डॉक्टरचा पगार त्याचा बेसिक पेमेंट अकरा हजार ते पंधरा हजार असा ठरवण्यात आला दोन हजार चौदा मध्ये, आणि आता दोन हजार चोवीस येता येता त्याचा फक्त बावीस हजारापर्यंत परिणाम झालेला आहे, बावीस हजारापर्यंत इन्क्रीमेंट झालेली. त्यातही बेसिक पेमेंट हा एकोणीस हजार तीनशे तेहतीस एका डॉक्टरचा इमर्जन्सी डॉक्टरचा पेमेंट आहे. जेव्हा की सार्वजनिक सेवेमध्ये महाराष्ट्र शासनाच्या जे कोणी मेडिकल ऑफिसर्स आहेत, मेडिकल ऑफिसर्स म्हणजे एक community health officer C H O म्हणून आपण बघतोय आता, ते सगळ्यात म्हणजे त्याच्या त्या त्यामध्ये डॉक्टर्स आणि नर्सेस यांचं रिक्रुटमेंट केलेलं आहे, ते ॲज अ डॉक्टर म्हणून तिथे काम करतायत. तर त्यांचं बेसिक पेमेंट पंचवीस हजार प्लस पंधरा हजार इन्सेंटिव्ह असा चाळीस हजाराचा पेमेंट त्यांचं त्यांना मानधन दिलेलं आहे. बरं ते दिवसा काम आहे त्यांचं सगळं, रात्री बेरात्री काही नाही. आम्ही twenty four hours into three sixty five days जनतेच्या सेवेकरिता आमचं आयुष्य, आमचे काळ्याचे पांढरे केस केलेले आम्ही इथे, आणि एवढ्या रात्रंदिवस जागरून हे करून ते करून अनेकांना अनेक प्रकारचे प्रॉब्लेम चालू झालेले आहेत. सगळ्या गोष्टींना सगळे सामोरे जात जात दिवस काढतायत कसे तरी, आणि कुठेतरी आता आम्ही एकत्र आलोय तर ह्या सगळ्या आम्ही मागण्या आमच्या पूर्ण शक्तीनिशी आम्ही इथे मांडतोय. तर याची कुठेतरी आम्हाला दखल घ्यायला पाहिजे. म्हणून हा जो तुटपुंजा पगार आहे, मी तुम्हाला तुटपुंजा पगार सांगितलं की बेसिक पेमेंट हा एकोणीस तीनशे तेहतीस आहे, सगळ्यात पहिली मागणी आमची ती आहे. आणि त्याच्यामध्ये त्याच्यातही ते काय करतात, इलिगल कटिंग्स, अनइन्फॉर्म अनइन्फॉर्म्ड डिडक्शन्स, त्याच्यात दुसरा हे आहे की याच्यामध्ये डिडक्शन्स करतात, तो देखील पगार पूर्णपणे अदा करत नाही. जेव्हा की गव्हर्नमेंट यांना काय करतं कंपनीला, आज या वर्षीचा तुम्हाला तुम्हाला काही जर असेल तर पुढच्या वर्षी त्याच्यामध्ये महागाई भत्ता प्लस अदर एक्सपेन्सेस मिळून त्यांना टेंडरची रक्कम वाढवून देतं. प्रत्येक वर्षाला त्यांना वाढीव रक्कम मिळत असते, पण त्याप्रमाणे आमचं कधी इन्क्रीमेंट झालेलं नाहीये. प्रत्येक वर्षाला इन्क्रीमेंट व्हायला पाहिजे, तर इन्क्रीमेंट पण मिळालेलं नाहीये. आणि सगळ्यात पहिले आम्ही जेव्हा जॉईन झालो तेव्हा टेन पर्सेंट इन्क्रीमेंट तुम्हाला मिळेल म्हणून सांगितलं, नंतर त्यांनी केलं हजार हजार रुपये, ते पण एखाद दोन वर्ष केलं, त्याच्यानंतर त्याच्यातही डिस्कंटिन्युटी आली. मग अशा प्रकारचं आणि हे जे आहे म्हणून म्हणून आम्हाला सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय की आम्ही सेवा तर सेवावृत्तीने सेवा करतोय, आम्ही निस्वार्थ वृत्तीने सेवा करतोय, परंतु आम्हाला त्याचं जे काही रिटर्न मिळायला पाहिजे, जे काही आमचं घरदार चालायला पाहिजे. बरं एका ड्युटीमध्ये आमचं हे चालायला पाहिजे, संसार चालायला पाहिजे. बरं एवढंसा तुटपुंजा पगार आहे म्हणून डॉक्टर दोन दोन ड्युट्या करतात, पुढे तीन तीन ड्युट्या करतात.
त्याला लाईफ काय मग? त्याला पर्सनल लाईफ नाही का? त्याला सोशल लाईफ नाही काय? मग कंपनीने आमच्या हक्काचं एकाच ड्युटीमध्ये आमचं भागेल अशा प्रकारचं सन्मानजनक वेतन ठेवून आमचा आमचा सन्मान नाही करू शकत शकत आहेत का ते?
ते दोन दोन तीन तीन ड्युटी केल्यामुळे ओव्हर टाईम मिळेल.
त्यांनी ओव्हर टाइम देखील नाही सर, त्याच्यामध्ये ओव्हर टाइम मी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा ओव्हर टाइम पण देत नाही. इव्हन इव्हन नॅशनल हा
का डबल ट्रिपल ड्युटी का करतात? डबल ड्युटी.
जी सॅलरी जी भेटते, सॅलरी त्यांना म्हणता येणार नाही.
रिटर्नरशिप फीस
ह्या ह्या लोकांनी आम्हाला काय केलं की जेव्हा ॲग्रीमेंट झालेला आहे, या ॲग्रीमेंटमध्ये या लोकांनी काय सांगितलं की एम्प्लॉयर आणि एम्प्लॉयर तुमचा आमचा कुठे संबंध नसणार आहे, तुम्ही फक्त आम्हाला इथं सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यासाठी तुम्ही इथं आहात.
कन्सल्टंट.
मग ते सर्व्हिस प्रोव्हाइड करत असताना तिने आम्हाला आठ आवर्ससाठी, आठ तासासाठी एकोणीस हजार तीनशे तेहतीस रुपये देतात. ती जर तुम्ही आवरली काउंट केली तर ते आवरली नाईन्टी टू रुपीज होते. ब्याण्णव रुपयेमध्ये आज कोण काम करतं का? ते ब्याण्णव रुपयेमध्ये आमची लोक काम करतात. काम करत असताना देखील तिथे जे एन्व्हायरमेंट आहे ते एन्व्हायरमेंट पुरेसं नाही आहे आणि म्हणून आमची लोक दोन दोन तीन तीन ड्युट्या करतात, जीवाच्या उदार होऊन करतात, कारण पगारच इतका इतका कमी आहे आणि त्यातनं पण कटिंग होतं. आता ते लॉग इन आणि लॉग आउट या बेसिसवरती ते पगार काढतात. एक ऍप्लिकेशन आहे त्यांची, त्याच्यावरती जेवढी तुम्ही लॉग इन दिसाल तितकाच पगार निघतो. भले तुम्ही मग किती लॉग इन असाल, तिथे किती समजा दहा तास लॉग इन दिसत ना तर दहा तासाचा पगार मिळतो. आता ते ऍप्लिकेशन आहे इंटरनेटवरती चालणार, इंटरनेट समजा कधी बंद झालं काय झालं तर ते त्याचे पगार भेटत नाही, तो पगार काय होतो डिस्कंटिन्यू होतो. आणि म्हणून आमची लोक दोन दोन तीन तीन ड्युट्या एकाच वेळी करतात. पण आम्हालाही माहिती आहे की ते चुकीचं आहे, कारण त्यामुळं डॉक्टरच्या हेल्थवरती पण परिणाम होऊ शकतो किंवा डॉक्टरांना पण त्रास होऊ शकतो. पण पर्याय नसल्यामुळे आमचे डॉक्टर्स ह्या लेवलपर्यंत गेलेले की आता दोन दोन तीन तीन ड्युट्या कराव्यात का, तर बाबा घर चालायचं आहे. संविधानामध्ये आपल्याला राईट टू लाईफ हा नावाचा एक आपल्याला एक कॉन्स्टिट्यूशनमध्ये आर्टिकल नाईन्टीन दिलेला आहे की ज्यामध्ये तुम्हाला जगण्याचा अधिकार दिला आहे. पण जगण्याचा अधिकार देत असताना जर आपल्याला डिग्निटीने जगायचं असेल तर आपल्याला किमान वेतन तरी मिळायला पाहिजे. आमची मागणी, आम्ही कंपनीला साधारणतः दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही त्यांच्यासोबत भेटलो होतो, सीएम सोबत आम्ही चर्चा केली, त्यांना हे सांगितलं की आमच्या कुठल्याही डॉक्टरना तीन तीन ड्युट्या करायची गरज नाही, आम्ही एकच ड्युटीमध्ये सगळे आम्हाला पुष्कळ आहे, फक्त तुम्ही आम्हाला एक ड्युटीचा सन्मानजनक पगार द्या, जेणेकरून आमचे ज्या काही दैनंदिन गरजा आहेत आणि आमचं कुटुंब चालेल इतका आम्हाला पगार मिळाला तरी आम्ही एक सिंगल ड्युटी करू, तुमचंही भागेल आणि आमचंही भागेल. पण त्यानंतर देखील आम्हाला कुठलाही त्यांच्याकडून रिस्पॉन्स आला नाही. किंवा आम्ही त्यांना तीन तीन चार चार वेळा मेल केले, फोन्स केले, पण त्याच्याही कुठेही आम्हाला कुठले उत्तर मिळालं नाही. आणि म्हणून आज आम्हाला आपल्या समोर यावं लागतंय, कारण आपल्या आपल्या माध्यमातून हे प्रश्न जनतेपर्यंत पोहोचावेत आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचावे. आमची जी काही आज हालत झालेली आहे ना घर का ना घाट का अशी आमची हालत आहे, कारण कंपनीमध्ये तुम्ही आमचे वर्कर नाही आहेत, गव्हर्नमेंट मध्ये आमचा तुमचा काय संबंध नाही. आम्ही ठेका दिला कंपनीला, कंपनीमध्ये तुम्ही आमचे वर्कर नाहीत, मग आम्ही जायचं कुठं? दहा दहा अकरा अकरा वर्ष आम्ही काम केले, रात्रंदिवस आम्ही काम केलेलं आहोत. मग गर्भिणी महिला असू दे किंवा मग अपघात असू दे किंवा कुठं आग लागलेला असू दे, आमचे डॉक्टर्स कुठेही कधीही any time twenty four by seven इमर्जन्सीमध्ये ते जेवत्या ताटावरून उठून काम करतात. पण हे काम करत असताना आमच्या डॉक्टरांना मिळालं का अकरा वर्षात? तर काहीच नाही. आणि म्हणून आज आमचे संघटनेमध्ये जेवढे काय आमचे अठराशे ते दोन हजार या महाराष्ट्रामध्ये दोन हजार डॉक्टर्स या याच्यामध्ये काम करतात, तर आज ते तिडीला पडलेले आहेत. पोट तिडकीने ते आज हा निर्णय घेण्याचं कारण हे आहे की जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही मागायचं कोणाकडून? आम्ही जर गाड्या बंद केल्या किंवा आम्ही जर काम बंद केलं तर याचा हाल किंवा याचा परिणाम होणार का, की याचा परिणाम होणार नागरिकांना सुविधा मिळणार नाही. किंबहुना जर समजा इमर्जन्सीमध्ये काय झालंच तर त्या व्यक्तीला इमर्जन्सीमध्ये या सेवा मिळणार नाही. आणि म्हणून आम्ही आजपर्यंत ही टोकाची भूमिका घेतलेली नाही. आम्ही समंजसपणे भूमिका घेतली. आम्ही कंपनीसोबत पण या संदर्भात आम्ही चर्चा केलेली की आम्हाला कुठल्याही असंवैधानिकपणे कुठलेही गैरवर्तन करायचं नाही. तुम्ही आम्हाला ज्या अर्थी तुम्ही म्हणता की आम्हाला तुम्ही सर्व्हिस ओरिएंटेड ठेवला तर त्या किमान आम्हाला जे आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो त्या सर्व्हिसचा आम्हाला मोबदला तुम्ही प्रॉपर द्यावा, एवढीच आमची मागणी होती. आता मला ज्याप्रमाणे काकडे सरांनी सांगितलं, <clears throat> मला आता फोन आला होता की काही कंपनीने एक जी आर काढलेला आहे, तो आजच्या तारखेचा म्हणजे आज त्यांनी पाठवला की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मीडियामध्ये जाता येणार नाही, तुम्हाला बोलता येणार नाही. लोकशाहीमध्ये बोलण्याचा सर्वांना अधिकार आहे असं मला वाटते. मी बीएमएस आहे, मी एल एल बी आहे, मी एल एल एम केलेला आहे. त्यामुळं कुठलीही कंपनी कोणाचाही आवाज दाबू शकत नाही आणि आम्ही काय कुठलीही असंवैधानिक कृत्य करत नाही आहोत. त्यामुळं कंपनीने जो जी आर काढलाय त्याला निश्चितपणे <clears throat> जर काय कंपनीने चुकीचं त्याच्यावर ऍक्शन घेतलं तर निश्चितपणे आम्ही आंदोलन करू किंवा मग आम्ही हायकोर्टात जायचं का पिटिशन फाईल करायचं, आम्ही निश्चितपणे तो आमचा अधिकार आहे तो आम्ही करू. कंपनीचा जो अधिकार आहे तो कंपनीने करावा. पण आम्हाला बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे, बोलायचा अधिकार दिलेला आहे, तो आम्ही बोलणार. जिथं जिथं चुकतं, जिथे जिथं आमच्यावर अन्याय होतो, या अन्याय मिटवण्यासाठीच आम्ही आमची ही संघटना रजिस्टर केलेली आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे आमचे डॉक्टर्स आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढत राहणार आहोत.